मित्रांनो, माझ्या स्क्रीनवरती आता तुम्हाला जावाचा कोड आणि पायथनचा कोड दिसत असेल. जर तुम्ही जावाचा कोड बघितलं तर पब्लिक क्लास, त्याच्यानंतर कर्ली ब्रेसेस ओपन करा, इतके सगळ्या भामपट पसारा लिहा, तो पण कशासाठी? फक्त एक चेक करण्यासाठी की माझा ॲडिशन केलेला नंबर 20 पेक्षा जास्त आहे की नाही, ते चेक करण्यासाठी इतकं सगळं लिहायला लागत आहे. बघा किती लाईन आहे त्याच्यावरती, त्याच्यात बॉयलर प्लेट आहे, बऱ्याच साऱ्या गोष्टी आहेत, सिंटॅक्स आहे, सगळ्या गोष्टी आहेत. पण तेच तुम्ही पायथनकडे बघा, पायथनमध्ये तसं काहीच नाही आहे, राईट? दोन व्हेरिएबल डिक्लेअर केले आहेत, ॲडिशन केले आणि त्याच्यानंतर टेस्ट केस लिहितोय, संपलं. आणखीन काय पाहिजेत, राईट? तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की तुम्ही 2026मध्ये किंवा तुम्ही Python का शिकलं पाहिजेत. Python शिका सगळेजण म्हणतात, पण का शिकलं पाहिजे, त्याचं फ्युचर प्रूफनेस, त्याचा फायदा काय काय आहे, हे शिकून तुम्ही कुठल्या कुठल्या स्ट्रीममध्ये जाऊ शकता, ते सगळं काही आम्ही आजच्या ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे आकाश आणि आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. ज्यांना मी माहीत नसेल त्यांच्यासाठी मला टोटल 6 वर्षाचा एक्सपिरियन्स आहे IT इंडस्ट्रीमध्ये, working in data field, majorly data, cloud, त्याच्यानंतर ॲडमिन या सगळ्या गोष्टींमध्ये काम केलेलं आहे. मी खालती तुम्हाला माझी लिंक्डइनची लिंकही दिलेली आहे, त्या लिंकवर जाऊन तुम्ही माझं लिंक्डइन प्रोफाईलही चेक करू शकता फॉर ॲश्युरिटी. ओके, तर आपण आज बघूया की Python का शिकलं पाहिजे. ओके, हा आजचा मुद्दा असणार आहे, तर बघूया आपण. Okay, so we are going to address this thing. Okay, why Python? तर आपण कुठलीही गोष्ट शिकत असेल तर सगळ्यात पहिला काय बघतो की ती सगळ्यात पहिला भारी आहे की नाही हे बघतो, राईट? म्हणजे मी एक मिक्सर घ्यायला गेलो तर सगळ्यात पहिला काय चेक करणार, हे मिक्सर चांगला आहे की नाही, याचा RPM चांगला आहे की नाही, ह्या सगळ्या गोष्टी मी चेक करणार आणि मग मिक्सर घेणार. म्हणजे ते काय बघतोय मी, पॉवरफुल आहे की नाही, राईट? सगळ्या गोष्टी, मी ही एक मिक्सर घेतला, हा मिक्सर माझा किती वर जाईल. मग तुम्ही लँग्वेज शिकताना पण तेच बघणार, राईट? की ही जर लँग्वेज शिकलो, ही लँग्वेज पुढच्या 5 वर्ष चालेल का किंवा पुढच्या 10 वर्ष चालेल का, हे तुम्ही बघाल, राईट? तर तेच मित्रांनो, ही लँग्वेज अतिशय पॉवरफुल आहे. पॉवरफुल कशी आहे आणि का म्हणतोय मी, याचं प्रूफ तुम्हाला थोड्याच वेळात मिळेल. ओके, पॉवरफुल आहे. आता कसं असतं, पॉवरफुल ज्या गोष्टी असतात त्या थोड्या किचकट असतात किंवा मेंटेनेबल नसतात किंवा हार्ड असतात, राईट? पण पायथनच्या संबंधात तसंही देखील नाही आहे बरं. Python ही सिम्पल पण आहे. म्हणजे काय, Python सोपी तर आहेच, ओके, पण पॉवरफुल देखील आहे. म्हणजे ही किती डेडली कॉम्बिनेशन आहे बघा, दोन्ही एकत्र. जर तुम्ही आता स्क्रीनवरती बघत असाल ना, तर मी इथे दोन कोड लिहिलेले आहेत. ओके, एक आहे पायथनचा कोड आणि एक आहे जावाचा कोड. आता मित्रांनो, याच्यात मजा बघा. ओके, आपल्या सगळ्यात पहिला आपण जावाचा कोड बघूया. तर सगळ्यात पहिला इकडे काय आहे बघा, पब्लिक क्लास मेन, त्याच्यानंतर कर्ली ब्रेसेस ओपन आहेत आणि त्याच्या आत माझी मेन मेथड चालू होते, मग तिकडे मी माझं लॉजिक लिहितोय. ओके, आणि तेच तुम्ही पायथनमध्ये बघा, डायरेक्ट लॉजिक लिहायला चालू.
ओके, म्हणजे काय, तुमची डोकंदुखी वाचली का नाही हे सगळं लिहायची. पहिली सगळ्यात गोष्ट सिम्पल का म्हणतोय त्याचं प्रूफ आहे बरं आहे. ते काय बॉयलर प्लेटची गरज नाही इथे. पहिली गोष्ट इकडे लिहिलेले देखील आहेत बघा गोष्टी मी. Very few lines in Python. तुम्ही कम्पेअर करायला गेला तर ना इकडे जावामध्ये किती सारा कोड लिहायला लागला आहे आणि तेच कम्पॅरेटिव्हली पायथनमध्ये खूप कमी कोड लिहावा लागला आहे. त्याच्यानंतर ना इंग्लिश लाईक सिंटॅक्स, जर तुम्ही मॅथ्सचे बेसिक प्रॉब्लेम जरी सॉल्व्ह केला असेल तर तुम्ही ते समजून घेऊ शकता. मी काय करतोय, एला 10 असाइन करतोय, बीला 20 असाइन करतोय, टोटलमध्ये ते व्हॅल्यू स्टोअर करतोय. काय म्हणतोय, इफ जर टोटल ग्रेटर असेल तर 20 हे प्रिंट कर असं म्हणतोय, राईट. किती इंग्लिश लाईक सिंटॅक्स आहे बघा. तेच जर तुम्ही इकडे गेला जावामध्ये गेला आणि जावामध्ये बघा system.out.print.ln, मग त्याच्या आत ते सगळं लिहिलेलं आहे. म्हणजे काय, ह्या तीन गोष्टी माहीत असणं पहिलं गरजेचं आहे ना मला. सिस्टीम काय आहे, आउट काय आहे, प्रिंट काय आहे, प्रिंट LN काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे. मग सिम्प्लिसिटी किती देतोय बघा पायथन तुम्हाला, अतिशय सिम्प्लिसिटी देत आहे पायथन तुम्हाला. त्याच्यानंतर नो बॉयलर प्लेट. आता बॉयलर प्लेट नावाचा काय प्रकार आहे बघा. हे जे तुम्ही बघताय ना पब्लिक क्लास मेन, त्यानंतर पब्लिक स्टॅटिक वॉइड मेन, ह्याला म्हणतात बॉयलर प्लेट. म्हणजे हा कोड लिहिल्याशिवाय तुमचा कोड चालतच नाही, म्हणजे ते जावाचा कोड आहे असं त्याला कन्सिडरच करणार नाही आहे, राईट. पण तसं पायथनमध्ये आहे का? अजिबात नाही. डायरेक्ट पहिल्या लाईनपासून कोड लिहायला चालू. Okay, easy for beginners to read and write. आता मला वाटत नाही की हा माझा पायथनचा कोड जो आहे तो मी एक 10वी पास झालेल्या मुलग्याला जर दाखवला आणि त्याला सांगितलं बाबा तुला यातनं काय समजतंय, त्याला समजणार नाही, अशातला काही भाव नाही आहे, राईट. त्याला सिम्पल दिसतं, 2 नंबर ॲडिशन करतोय आणि प्रिंट करतोय काही तर. पण तेच मी जर जावाचा कोड बघायला सांगितला तर त्याला समजणार आहे का? त्याला इनिशियलायझेशन सगळ्या गोष्टी समजतील, पण तो म्हणणार हे इंट काय असतंय, त्याच्यानंतर ना हे इफमध्ये system.out.println काय असते असं त्याला प्रश्न येतील, राईट. पण पायथनचा कोड बघितला तसंच वाटणार नाही त्याला. तर ही सिम्प्लिसिटी कोण प्रोव्हाइड करते आपल्याला? पायथन प्रोव्हाइड करते. मग कम्पॅरेटिव्हली जर तुम्ही दुसऱ्या लँग्वेजचे ड्रॉबॅक्स बघितलं तर मोर लाईन ऑफ कोड, तुम्ही सी धरा, C++ धरा, जावा धरा, C# धरा, सगळ्यांची हीच अवस्था आहे. Okay, mandatory class and main method तुम्हाला सांगितलं मी, बॉयलर प्लेट जे म्हणतोय ना मी तेच ते. मोर सिंटॅक्स अँड स्ट्रक्चर. आता जर तुम्ही एक लक्ष देऊन गोष्ट बघितली तर तुम्हाला एक गोष्ट समजेल, ज्या वेळेला मी प्रिंट लिहितोय पायथनमध्ये त्यावेळेला मी सेमिकोलन देत नाही आहे प्रत्येक स्टेटमेंट नंतर, पण इकडे तुम्हाला द्यायलाच पाहिजेत, राईट. मला माझा एक कॉलेजचा किस्सा आठवतोय. मी इनिशियली सगळ्यात पहिला सीमध्ये कोड लिहित होतो, ओके. आणि सीमध्ये कोड लिहित असताना मी कोड लिहिला आणि तो कोड कंपाईल केला. कंपायलेशन टाईमला 125 एरर होते, राईट. ते किती स्ट्रिक्ट आहेत बघा, सेमिकॉलन चुकलं, ब्रॅकेट चुकले, एरर येतो, राईट. सगळं लाल भडक होऊन जातं, ते एरर येतो त्याच्यामुळे. त्यानंतर harder for beginners to grasp quickly, अतिशय अवघड जातं जर तुम्ही बिगिनर असाल तर. तसं अवघड काय नसतंय, बट पायथनच्या कम्पॅरेटिव्हली त्या अवघड जातं तुम्हाला.
आता हे सेम लॉजिक बघा किती वेगळं पडतं जर मी पायथनमध्ये आणि जावामध्ये लिहिलं तर. So that's the beauty of Python. म्हणून तुम्ही पायथन शिकला पाहिजे. कारण नंबर 1. आता कारण नंबर 2 काय आहे बघा, एव्हरीथिंग अँड एव्हरीवेअर. जर तुम्ही भाग मिल्खा भाग पिक्चर बघितला असेल ना, त्याच्यामध्ये एक त्यांचा कमांडिंग ऑफिसर असतो, तो प्रत्येकाला एक मग देतो आणि ते काय म्हणतो, खाता भी इसमें, धोता भी इसमें, सुखाता भी इसमें. एकच मग आहे, सगळं ह्याच्यातच करायचं. तशी तुमची पायथन लँग्वेज आहे, माहिती आहे का? ऑटोमेशन करायचं असेल पायथॉन आहे, वेबमध्ये काम करायचं आहे पायथॉन आहे, गेमिंगमध्ये करायचं आहे, डेटा सायन्समध्ये करायचं आहे. हे का बरं शक्य होतं आहे? त्याच्या एक्सटेन्सिव्ह लायब्ररीजमुळे, राईट? तुम्हाला वेबमध्ये काम करायचं आहे, फ्लास्क आहे, जँगो आहे, फ्रेमवर्क्स आहेत. गेमिंगमध्ये करायचं आहे, लायब्ररी आहे. डेटा सायन्समध्ये करायचं आहे, खूप सारे लायब्ररीज आहेत आणि ऑटोमेशनसाठी पण लायब्ररीज आहेत. आपण आता एक्झाम्पल पण बघूया त्याचं की कोणकोणते लायब्ररीज आहेत आणि काय काय होतं. आता जर तुम्ही बघाल तर फ्लास्क यूज करून मी काय करू शकतो, माझे वेब ॲप्लिकेशन्स बनवू शकतो, माझी APIs लिहू शकतो. ओके, त्याच्यानंतर ना मी मॅटप्लॉटलिब, सीबॉर्न आणि पांडाज यूज करून काय करू शकतो, माझे data science, machine learning, data analytics, data इंजिनिअरिंगमध्ये काम करू शकतो, राईट? त्याच्यानंतर ना मी पाय गेम ही लायब्ररी इम्पोर्ट करून मी व्हिडिओ गेम्स बनवू शकतो. डेव्हॉप्ससाठी मी स्क्रिप्टिंग करू शकतो OS model use करून. आणि काय पाहिजेत, राईट? ह्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्हाला काम करता येतं. म्हणजे एक सोडून चार दरवाजे ओपन होतात जर तुम्ही पायथन शिकला तर. कारण नंबर 2. आता बघूया कारण नंबर 3. आता तुम्ही ठरवला, ओके, मी तुम्हाला कन्व्हिन्स केलंय समजा की आकाशने बोलाय भाई करेंगे आपण पायथन. पण जर एखाद्या लँग्वेजला कम्युनिटीच नसेल, त्याला स्ट्रॉंग सपोर्ट करणारे लोकच नसतील, ते शिकवणारे लोकच नसतील, तर काय उपयोग आहे, राईट? ते शिकून किती वेळा जाणार, डोकं बडवून घेणार भिंतीला आणि परत येणार, राईट? मग पायथन ही अशी लँग्वेज आहे ज्याची तुम्हाला ढीगभर व्हिडिओज मिळतील. ढीगभर म्हणतो मी, लिटरली तुम्हाला ढिगाने ट्युटोरियल्स मिळतील, त्याच्यानंतर खूप सारे आर्टिकल्स, ब्लॉग्स मिळतील, खूप सारे ऑलरेडी प्री रिटन लायब्ररीज आहेत. पांडाज आहे, नमपाय आहे, सायकिटलर्न आहे, टेन्सरफ्लो आहे, खूप सारे लायब्ररीज आहेत ऑलरेडी लिहून ठेवलं आहे. सिम्पल घ्यायचं आहे आणि वापरायचं आहे, बस. त्याच्यानंतर प्रोजेक्ट्स ऑलरेडी डझन म्हणजे हजारो प्रोजेक्ट्स ऑलरेडी बनवून गिटहबवरती पडलेले आहेत. म्हणजे तुम्हाला काय करायचं, शिकायचं असेल इम्प्लिमेंटेशन, तुम्ही गिटहबवरती जाल, गिटहब पुल कराल आणि डायरेक्ट प्रोजेक्ट बनवायला शिकाल. सिम्पल, लोड घ्यायची गरज नाही. ऑलरेडी कोणतरी बनवून ठेवलेलं आहे, शिकायचं, परत आपलं काहीतरी ॲड ऑन करायचं. रिझ्यूममध्ये प्रोजेक्ट टाकायला प्रोजेक्ट तयार, इतकी सोपं सुंदर आहे ही गोष्ट. ओके, आता परत एकदा बघा मी हे का लिहितो ह्याचं कारण सांगतो तुम्हाला. ओके, मी टेराडेटा नावाच्या एका डेटाबेसवरती काम करत होतो. ओके, त्या टेराडेटा नावाच्या डेटाबेसवरती काम करत असताना रिसोर्सेसचा इतका अभाव होता, ते इन्स्टॉलेशन कसं करायचं ह्याच्यावरती व्हिडिओ नाही, ते कसं वापरायचं ह्याच्यावरती व्हिडिओ नाही, इतकं त्रास होतो, हे कशाला माझ्या नशिबात आलं असं वाटतं. मग त्याच्यामुळे रिसोर्सेस असणं हे एक ब्लेसिंग आहे. तर तुम्हाला यूट्यूबवरती मिळेल, त्याच्यानंतर पेड कोर्सेस आहेत, युडेमी आहे, कोर्सेरा आहे, पेड कोर्सेस आहेत. तुमच्या गल्लीत कुठली तरी एक इन्स्टिट्यूट असेल, गावात कुठली तरी एक इन्स्टिट्यूट असेल, तिथे हे शिकवत असतील, म्हणजे हे कुठं ना कुठं तुम्हाला मिळणारच, राईट? नाहीतर मी आहेच, मी पण शिकवायला लागलो, राईट? तुम्ही बघतायच आता, ओके. त्याच्यानंतर इझी टू ग्रो विथ, सगळं दिलेलं आहे, एक्सप्लेनेशन आहेत, सगळे इन डिटेल सांगायला, मी तुमच्या भाषेत तुम्हाला सांगायला लागलो, राईट? असं कुठं मिळतं, राईट? ही लँग्वेज जास्त यूज केली जाते, त्याच्यामुळे सगळं अवेलेबिलिटी आहे याची. त्याच्यानंतर गिटहब प्रोजेक्ट, त्याच्यानंतर कम्युनिटी, आपण पण आपली कम्युनिटी बोलवतोय, टेलिग्रामची लिंक दिली आहे, त्याच्यावर क्लिक करून जॉईन करा लवकर, ओके. त्याच्यानंतर आपण बघूया आता चौथं कारण. तुम्ही कंटिन्यू ऐकत असाल AI, data science, machine learning, right? पण data science, machine learning, AI without Python is incomplete. तुम्ही Python ह्या सगळ्या गोष्टी करणं खूप म्हणजे खूप अवघड आहे. येत नाही म्हणत नाही मी, मी काय म्हणतो हे खूप अवघड आहे, कारण Pythonमध्ये जे लायब्ररीज आहेत, ज्या सगळ्या गोष्टी आहेत, ते सगळ्या ऑलरेडी लिहून ठेवलेल्या आहेत, ते आपल्याला इम्पोर्ट करून नुसतं वापरायचं आहे, राईट? हे इझी करतं गोष्टी, राईट? पहिला पॉईंट पॉवरफुल अँड सिम्पल, तो त्या गोष्टीमुळे याला खूप ॲडव्हान्टेज मिळत आहे मित्रांनो. तर आपण फ्युचर स्कोप आहे, आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्समध्ये जाऊ शकतो, मशीन लर्निंग करू शकतो, डीप लर्निंग करू शकतो, ग्रोईंग डिमांड आहे, त्याचबरोबर डेटा इंजिनिअरिंगमध्ये जाऊ शकतो, डेव्हॉप्समध्ये जाऊ शकतो. म्हणजे एक लँग्वेज शिकल्याने कुठे कुठे जाता येतं बघा, म्हणजे भारी आहे ना. एक शिका आणि इसको लगाडा आला तो लाईफ जिंगाला आला, राईट? त्याच्यानंतर आपण आता बघूया पाचवं कारण, हाय इन डिमांड. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हाय इन डिमांड. तुम्ही सगळ्यात भारी प्रोडक्ट डेव्हलप केलाय, ओके, त्या प्रोडक्टला तोडच नाही आहे, पण त्याला डिमांडच नाही तर उपयोग काय, राईट? पॉवरफुल आहे, त्याच्यानंतर AI मध्ये चालतं, सगळीकडे चालतं, सगळे काम होतात, पण त्याला कोण यूजच करत नाही, मग त्याचा उपयोग काय, राईट? मग जर त्याचा उपयोग असेल तरच आपण शिकलं पाहिजेत ना, नाहीतर शिकून काहीच उपयोग नाही आहे त्याचा. म्हणून Pythonचा उपयोग पण जास्त आहे. जसं मी मगाशी म्हणालो, AI मध्ये यूज केलं जातं, डेटा सायन्समध्ये यूज केलं जातं, क्लाउडमध्ये यूज केलं जातं, या सगळ्या गोष्टींमध्ये यूज केल्यामुळे Python डेव्हलपरची जी रिक्वायरमेंट आहे ती खूप जास्त आहे, ओके. ती खूप जास्त असल्यामुळे काय करतोय आपण, ते Python शिकतोय आणि ती रिक्वायरमेंट फिल करून आपला जॉब घ्यायचा प्रयत्न करतोय. So that's the motto of us, right? मग Pythonमध्ये खूप सारे जॉब्स पण आहेत, strong job demand, career growth and industry adoption. कुठलीच इंडस्ट्री अशी नाही आहे ज्या इंडस्ट्रीमध्ये Python यूज केलं जातं. फिनान्स इंडस्ट्रीमध्ये यूज केलं जातं, मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये यूज केलं जातं, त्याच्यानंतर ॲग्रिकल्चर इंडस्ट्रीमध्ये यूज केलं जातं. तुम्ही कुठली पण इंडस्ट्री घ्या, त्या सगळ्या इंडस्ट्रीमध्ये Python ही लँग्वेज यूज केली जातेच.
तर मी तुम्हाला एक सोडून 5 कारणं दिल्यात मित्रांनो Python का शिकायला पाहिजे तुमच्या या येत्या नवीन वर्षामध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघितलं की Python का का शिकलं पाहिजे, त्याची 5 जबरदस्त कारणं बघितली, जेणेकरून तुम्हाला Python शिकायची इच्छा होईल आणि तुम्ही कंटिन्यू कराल ही सिरीज, आणि ही सिरीज कंटिन्यू करून तुमच्या रिझ्यूममध्ये एक स्किलसेट ॲड होईल Python म्हणून, राईट. तर आज हाच होता मित्रांनो आजचा व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, खाली दिलेल्या टेलिग्राम लिंकवरती क्लिक करा. मी माझं लिंक्डइनचं हँडलही खाली टाकलेलं आहे, त्याच्यावरती जाऊनही तुम्ही माझी क्रेडिबिलिटी बघू शकता आणि मला तिकडेही फॉलो करू शकता. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.